श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1570व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध अष्टमी, सोमवार, दिनांक 12 ऑगस्ट 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री भाऊ शिंदे नगर यांच्या घरी दिनांक डिसेंबर 1991 या दिवशी परमपूज्य गुरुदेव श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांनी दिलेले शुभ आशीर्वाद. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरोः पादोदकं पीत्वा गुरोरुच्छिष्ट भोजनम गुरुमूर्तेः सदा ध्यानम गुरुमंत्र सदा जपेत. काशीक्षेत्रं तन्निवासो जान्हवी चरणोदकम गुरु विश्वेश्वरः साक्षात तारकं ब्रह्मा निश्चितम. सातत्याने आपण जर भगवंताची सेवा करत राहिलो तर आपल्या जीवनामध्ये साक्षात्कारी पुरुषांची भेट होते आणि त्यांची भेट झाली म्हणजे जवळजवळ आपल्या इच्छेप्रमाणे कामना पूर्ण होण्याची एक संधी असते. ही जी परंपरा आहे ती गुरुपरंपरा ईश्वरापासून निर्माण झालेली परंपरा आहे. तिचे आद्य गुरु शिव आहेत आणि त्याच परंपरेने तुमच्यासमोर आज जी व्यक्ती बोलते ती त्याच परंपरेतील आहे असे परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी म्हणतात. या अशा साक्षात्कारी पुरुषांचा आपल्याला अनुग्रह लाभावा, यांचा शुभाशीर्वाद आपल्याला मिळावा, यासाठी आपण सतत भक्ती करीत राहिलं पाहिजे. या परंपरेत दोन मार्ग आहेत. काही ज्ञानमार्गाने जातात, काही भक्ती मार्गाने जातात. ज्ञानमार्ग हा जो आहे हा ज्ञानवंतांचा आहे. त्यांना सातत्याने सांगितलेले समजतं आणि सतत समजून घेण्याचा ते प्रयत्न करीत असतात. तुमच्यासारखे जे जीव आहेत त्यांना ज्ञानमार्गाची आवश्यकता नाही, तर तुम्ही लोकांनी सतत भक्तिमार्गानं गेलं पाहिजे आणि जसजसं तुम्ही लोक भक्तिमार्गाने जाल तसतसं तुम्हाला हे सौख्य हमखास मिळेल.
एक उदाहरण तुम्हाला देतो की वासुदेवानंद सरस्वती हे या मार्गातले फार श्रेष्ठ पुरुष होते. आम्हाला गुरुस्थानी आहेत ते. हे फिरत असताना मद्रासला गेले. मद्रासजवळ तंजावर नावाचं गाव आहे, तिथं गेले. अनेक श्रीमंत लोक आले, करोडपती आले. त्यांनी सांगितले की महाराज, आज तुम्ही आमच्या घरी भिक्षा घ्या. आणि हे तंजावरला गेले, ते थेट शिवमंदिरामध्येच गेले. शिवमंदिरात गेल्यावर तिथे जो पुजारी होता त्याला सांगितलं की आज तुझ्या हातचं मला खायचं आहे. तो म्हणाला की महाराज, मी काय भिक्षा मागून आणणारा मनुष्य आहे, काहीही असू द्या, मला तुझ्याच घरी खायचं आहे. तो गावात गेला, भिक्षा मागून आणली, त्याने भिक्षा तयार केली, त्यांना जेवू घातलं. वासुदेवानंद सरस्वतींनी त्याला विचारलं की तुला आता माझ्यापाशी काय मागायचं ते माग. त्याने फार छान उत्तर दिलं. त्याने सांगितलं की स्वामी, माझी आठवण तुम्हाला सतत कशी राहील एवढंच द्या. मला धन नको, पैसा नको, ऐश्वर नको, काही नको. या गोष्टीत तुम्ही बोध घेण्यासारखी नक्की बाब आहे की सतत आपण सेवा करीत राहिलो म्हणजे हे लोक कसे प्रसन्न होतात, यांना आपल्याबद्दल दया कशी उत्पन्न होते, यांना आपल्याबद्दल प्रेम कसं उत्पन्न होतं. आणि या लोकांना एकदा आपल्याबद्दल प्रेम उत्पन्न झालं की जीवन कृतार्थ झाल्यासारखं होतं. तुमच्या जीवनात तुम्ही काही तपश्चर्या करू शकणार नाही, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही काहीही खडतर करू शकणार नाही, तर तुमच्या अंतःकरणात भाव कसा राहील, श्रद्धा कशी राहील, हे जर तुम्ही सातत्याने करीत राहिलात की याहीपेक्षा अधिक कृपा असल्याचं लक्षात येईल. आणि अशी सतत भक्ती करा म्हणजे माझं प्रेम तुम्हा लोकांवर राहील. श्री गुरुदेव दत्त. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य जगद्गुरु शंकराचार्यांनी परमपूज्य गुरुदेवांबद्दल काढलेले गौरव उद्गार. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य जगद्गुरु शंकराचार्य म्हणतात, श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराज गुरु परंपरेविषयी आदरभाव बाळगणारे आहेत, त्या परंपरेचा गौरव करणारे आहेत, श्रद्धा बाळगणारे आहेत. त्यांनी शृंगेरी शंकराचार्यांच्या प्रती आदरभाव व्यक्त केला आहे. हे तुमचे मार्गदर्शक आहेत व आदर व्यक्त करण्यास व गौरव करण्यास ते पात्र आहेत. ते आचार्यपीठाची आमची मोठ्या श्रद्धेने सेवा करतात, हे मी पहिल्या दिवशीच सांगितले आहे. त्यांची श्रद्धा, त्यांना वाटणारा आदर हा अनिर्वचनीय आहे. जसं सूर्य पाहून कमळ विकसित होतं व तो दिसला नाही तर कोमेजतं, तसेच महास्वामींना पाहून त्यांना अलौकिक आनंद मिळतो. महाराज सकाळी म्हणाले की उद्या तुम्ही जाणार, या विचारानेच आम्हाला दुःख होत आहे. यावर मी म्हणालो, पण आम्ही तर नेहमीच तुमच्या हृदयात आहोत, ते सोडून आम्ही कोणीही जाणार नाही. महाराजांचे शिष्य पण श्रद्धावान आहेत. तिथे सतत उत्सव होत असतात. वेदपाठ, वैदिकांचे सत्कार, यज्ञ यासारखे कार्यक्रम होतात. या सर्व कार्यक्रमात तुम्ही श्रद्धेने व आदरभावाने भाग घेऊन कृपेला पात्र व्हा. भगवंताची व गुरुची कृपा नेहमीच सन्मार्ग दाखवते. महाराजांचे परम आराध्य दैवत भगवान श्री दत्तात्रय येथे विराजमान आहेत. त्यांची महाराजांवर असीम कृपा आहे. त्या कृपेनेच इथे कार्यक्रम चालतात. मी भगवान श्री दत्तात्रयांपाशी महाराजांचे शरीर स्वास्थ्य चांगले राहू अशी प्रार्थना करतो. दत्तात्रय निवासात 7 दिवस राहून मी फार प्रसन्न झालो आहे. श्री महालक्ष्मी मंडपात भगवान चंद्रमौलेश्वराची पूजा झालेली आहे. हा मंडप अत्यंत सुंदर होईल. इथे भगवान महालक्ष्मीचे सान्निध्य राहील, तिची कृपा होईल. अत्यंत प्रेमाने व विश्वासाने मी हा आशीर्वाद देत आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, हे होते परमपूज्य जगद्गुरू श्री शंकराचार्यांनी परमपूज्य गुरुदेवांबद्दल काढलेल्या गौरवोद्गारांचं पठण. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.